अतिशय सुंदर लढत झाली. अलीकडे होता या बैलगाडी क्षेत्रामध्ये जुना जाणता ड्रायव्हर रमेश ड्रायव्हर आणि पलीकडे इसबा, दोघांच्या सुंदर अशी लढत झाली. कुणी मारली फायनलला बाजी? निकाल गेला परत एकदा स्क्रीनकडं. लढत झाली काठा किर. कोणी माझी बाजी मारली? आता सगळेच लागले उड्या मारायला, इकडले बी आणि तिकडले बी. लढत झाली, गाडी धरा.
अहो गाडी धरा, आधी बैल थांबली नाही. ड्रायव्हर बघा कुठं जातोय निकाल आणि कुठं जातोय बक्षीस.
इथं आहे की मालक.
काय त्या ड्रायव्हरने करायचं तिकडे?